भारत सरकारचे 2025पर्यंत संपूर्ण भारतात E20 petrol उपलब्ध करण्याचे उद्दिष्ट आहे. सुरुवातीला हे उद्दिष्ट 2030पर्यंतचे होते, पण सरकारच्या या कार्यक्रमाच्या यशस्वीतेमुळे आता 2025पर्यंत उद्दिष्ट पूर्ण करण्याचे ठरवले आहे. अजूनही बहुतांश लोकांना E20 petrol काय आहे ते माहीत नाही. तेव्हा आज आपण E20 petrol म्हणजे काय व त्याचे फायदे व तोटे काय आहेत याबद्दल सविस्तरपणे माहिती घेणार आहोत. E20 petrol हे इथेनाॅल मिश्रित पेट्रोल आहे, ज्याला ethanol blended petrol EBP सुद्धा म्हटले जाते. E20 इंधनमधील E म्हणजे इथेनाॅल आणि 20 म्हणजे पेट्रोलमध्ये असलेले इथेनॉलचे प्रमाण. E20 पेट्रोलमध्ये 20% इथेनॉल आणि 80% पेट्रोल असते. ईच्या पुढे जो अंक असेल तो अंक पेट्रोलमधील इथेनॉलचे प्रमाण दर्शवतो. उदाहरणार्थ, E10 पेट्रोलमध्ये 10% इथेनॉल आणि 90% पेट्रोल असते. E85 पेट्रोलमध्ये 85% इथेनॉल आणि 15% पेट्रोल असते. जगभरात असे वेगवेगळे इथेनॉल मिश्रित पेट्रोल वापरले जाते. पेट्रोलला gasoline ही म्हटले जाते. पेट्रोल हे अतिशय ज्वलनशील द्रव इंधन आहे. पेट्रोल हे crude oil म्हणजे खनिज तेलापासून बनवले जाते. खनिज तेलाला कच्चे तेल पण म्हणतात. खनिज तेल हे पृथ्वीच्या भूगर्भात लाखो वर्षांपूर्वी मृत झालेल्या वनस्पती आणि प्राण्यांच्या अवशेषांपासून नैसर्गिकरित्या तयार होते. हे अवशेष उच्च दाब आणि उष्णतेमुळे कालांतराने खनिज तेलात रूपांतरित होतात. जमिनीतून किंवा समुद्रातून काढलेले खनिज तेल थेट वापरता येत नाही. ते शुद्धीकरण करण्यासाठी तेल शुद्धीकरण कारखान्यात नेले जाते. तेथे खनिज तेलाला वेगवेगळ्या तापमानाला गरम केले जाते. खनिज तेल गरम केल्यावर वेगवेगळ्या तापमानावर विविध घटक वेगळे होतात, जसे petroleum gas, petrol, kerosene, diesel, वंगण तेल, डांबर व इतर अनेक घटक. पेट्रोलचा सर्वात मोठा उपयोग वाहनांच्या इंजिनमध्ये होतो. इथेनॉल हे एक प्रकारचे अल्कोहोल आहे. हे एक सेंद्रिय रसायन आहे. हे रंगहीन, अतिशय ज्वलनशील व विशिष्ट गंध असलेले द्रव आहे. इथेनॉल हे फर्मेंटेशन म्हणजे किण्वन या नैसर्गिक प्रक्रियेतून तयार होते. या प्रक्रियेत यीस्ट नावाचे सूक्ष्मजंतू विविध पदार्थांमधील साखर किंवा स्टार्चचे रूपांतर इथेनॉलमध्ये करतात. इथेनॉल अनेक पदार्थांपासून तयार होते. इथेनॉल बनवण्यासाठी ऊसाचा रस किंवा साखरेच्या उत्पादनातून उरलेली मळी वापरली जाते. मका, गहू, तांदूळ व ज्वारीसारख्या धान्यांमधील स्टार्चपासूनही इथेनॉल तयार केले जाते. तसेच बटाटे, बीट व फळांपासूनही इथेनॉल तयार होते. इथेनॉलचे अनेक उपयोग आहेत. इथेनॉलचा सर्वात मोठा उपयोग जैव इंधन म्हणून केला जातो. इथेनॉल पेट्रोलमध्ये मिसळून इंधन म्हणून वापरले जाते. बियर, वाईन व इतर अल्कोहोलयुक्त पेयांमध्ये इथेनॉल हा मुख्य घटक असतो. सौंदर्य प्रसाधने, परफ्यूम, रंग व अनेक औषधांमध्ये विद्रावक म्हणून इथेनॉल वापरतात.
तसेच हँड सॅनिटायझर व इतर जंतुनाशकांमध्ये इथेनॉलचा प्रमुख घटक म्हणून वापर केला जातो. E20 petrol विशेषतः पेट्रोलवर चालणाऱ्या दुचाकी व चारचाकी तसेच हायब्रिड वाहनांमध्ये वापरले जाते. E20 पेट्रोलचे अनेक फायदे आहेत. E20 petrol शुद्ध पेट्रोलपेक्षा कमी प्रदूषण करते. E20 petrol carbon monoxide व हायड्रोकार्बनसारख्या विषारी वायूंचे उत्सर्जन 20 ते 30% कमी करते. इथेनॉल हे एक रिन्युएबल म्हणजे नवीकरणीय इंधन आहे, कारण ते वनस्पतींपासून तयार होते. ते पुन्हा पुन्हा तयार करता येते. ते भविष्यासाठी महत्त्वाचे आणि पर्यावरणपूरक इंधन आहे. भारताला मोठ्या प्रमाणात पेट्रोल आयात करावे लागते. E20 पेट्रोलमध्ये इथेनॉलचे मिश्रण असल्यामुळे पेट्रोलची आयात कमी होते. इथेनॉल भारतातच तयार केले जात असल्यामुळे भारताचे परदेशी अवलंबित्व कमी होते व परकीय चलन वाचते. इथेनॉल ऊस, मका, ज्वारी व इतर कृषी उत्पादनांपासून बनवले जाते, ज्यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होते व कृषी क्षेत्राला चालना मिळते. खनिज तेल तयार होण्यास लाखो वर्षे लागतात, त्यामुळे पृथ्वीवर असलेल्या कच्च्या तेलाच्या साठ्यांना मर्यादा आहेत. इथेनॉल मिश्रित पेट्रोल वापरल्यामुळे खनिज तेलाच्या साठ्यांवरील ताण नक्कीच कमी होऊ शकतो. E20 पेट्रोलच्या वाढत्या वापरामुळे इथेनॉल उत्पादनाशी संबंधित उद्योगांमध्ये रोजगार वाढण्याची शक्यता आहे. भारतामध्येच इथेनॉल तयार केले जात असल्यामुळे देशात इंधनाची स्थिर उपलब्धता राहील व येणाऱ्या काळात पेट्रोलचे दर कमी होतील. E20 पेट्रोलचे काही तोटेसुद्धा आहेत. पेट्रोलच्या तुलनेत इथेनॉलची ऊर्जा कमी असते, त्यामुळे E20 पेट्रोलच्या वापरामुळे वाहनांचे मायलेज थोडे कमी होऊ शकते. सर्वच वाहने E20 पेट्रोलशी सुसंगत नाहीत. जुनी वाहने, विशेषतः 2023 पूर्वीची बहुसंख्य वाहने E20 पेट्रोलसाठी योग्य नाहीत. जुन्या वाहनांमधील गॅस्केट, रबर पाईप, सील व इतर घटक E20 इंधनसाठी डिझाईन केलेले नाहीत, त्यामुळे E20 पेट्रोलमुळे जुन्या वाहनांमधील पार्ट्स खराब होऊ शकतात. इथेनॉलमध्ये पाणी शोषून घेण्याची क्षमता असते, त्यामुळे E20 पेट्रोलच्या वापरामुळे जुन्या वाहनांमधील टाकीमध्ये व फ्युएल लाईनमध्ये गंज निर्माण होऊ शकतो, तसेच इंजिनचे कार्य बिघडू शकते. जुन्या वाहनांना E20 पेट्रोलशी सुसंगत करण्यासाठी वाहनांमधील काही भाग बदलावे लागतात, त्यामुळे वाहन चालकाचा खर्च वाढू शकतो. E20 पेट्रोलचा वापर वाढल्यास मोठ्या प्रमाणात पिकांपासून इथेनॉल निर्मिती करावी लागेल, ज्यामुळे अन्नधान्याच्या किमती वाढू शकतात किंवा अन्न सुरक्षेवर परिणाम होऊ शकतो. भारतात 2003 पूर्वी वाहनांसाठी साधे पेट्रोल वापरले जायचे, 2003 पासून भारतात इथेनॉल मिश्रित इंधनचा कार्यक्रम राबवण्यात आला. 2003मध्ये भारतातील अनेक भागांमध्ये E5 petrol उपलब्ध करण्यात आले व 2022पर्यंत संपूर्ण देशभरात E10 petrol मिळू लागले. फेब्रुवारी 2023पासून भारतातील काही पेट्रोल पंपांवर E20 petrol उपलब्ध करण्यात आले आणि 2025मध्ये बहुतांशी पंपांवर E20 petrol उपलब्ध आहे व येणाऱ्या काळात E10 पेट्रोलची उपलब्धता हळूहळू कमी होईल. एप्रिल 2023पासून उत्पादित BS6 2 आधारित नवीन वाहने E20 पेट्रोलशी सुसंगत आहेत. 2020 ते 2023 दरम्यानची काही BS6 वाहने E20 पेट्रोलशी सुसंगत आहेत. BS4 आणि त्याहून जुनी वाहने E20 पेट्रोलशी सुसंगत नाहीत. ही वाहने E5 किंवा E10 पेट्रोलसाठी योग्य असतात. साधारण 2010 ते 2023 दरम्यानची बहुसंख्य वाहने E10 पेट्रोलशी सुसंगत आहेत. गाड्यांचे मॅन्युअल आणि टाकीच्या झाकणावर गाडी कोणत्या इंधनासाठी सुसंगत आहे त्याची माहिती दिलेली असते. काही वाहन उत्पादक E20 पेट्रोलचा वापर केल्यास जुन्या गाड्यांची वॉरंटी रद्द करू शकतात. अनेक देशांमध्ये इथेनॉल मिश्रित पेट्रोल वापरले जाते, जसे USAमध्ये E10, E15 व लवचिक इंधन वाहनांसाठी E85 petrol वापरले जाते. ब्राझीलमध्ये E25 ते E27 petrol व लवचिक इंधन वाहनांसाठी E100 इंधन वापरले जाते. जगभरात 20पेक्षा अधिक देशांमध्ये E10 petrol किंवा त्यापेक्षा कमी इथेनॉल प्रमाण असलेले पेट्रोल वापरले जाते. पेट्रोलमध्ये मिसळले जाणारे इथेनॉल हे पिण्यायोग्य राहू नये त्यासाठी त्याच्यामध्ये डिनेचरंट्स नावाचे रासायनिक पदार्थ मिसळले जातात, जसे मिथेनॉल, आयसोप्रोपाईल अल्कोहोल, बेंझिन किंवा पिरिडिन मिसळले जातात. डिनेचरंट्सचा मुख्य उद्देश इथेनॉल अल्कोहोलला विषारी व दुर्गंधयुक्त बनवणे हा आहे, जेणेकरून कुणी ते पिणार नाही व त्याचा वापर फक्त इंधन आणि औद्योगिक कामांसाठी होईल. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.